अकोले तालुक्यातील व राजूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या विठे घाटात मॉडेल नंबर 1512 GMH 14 Eicher tempo जळून खाक झाल्याची घटना घडली होती. मात्र राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी केलेल्या खोलवरच्या तपासा आधारे हा बनावट गुन्हा आयशर टेम्पो मालकाने सागर बाबूराव नवले, राहणार म्हसरूळ, नाशिक याने दाखल केल्याचे स्पष्ट झालंय. गाडीचे हप्ते थकल्याने ते चुकवण्यासाठी शक्कल लढवल्याचं आता स्पष्ट झालं आहे. सदर गुन्ह्यात एकूण चार आरोपी असून सागर बाबूराव नवले, विशाल उत्तम रणशेवरे, पंचवटी नाशिक, लहू शंकर आव्हाड, पंचवटी नाशिक, अमोल शरद बारगजे, पंचवटी नाशिक येथील हे आरोपी असून आयशर ब्राऊन टेम्पोच्या मागे आरोपी विशाल रणशेवरे, आरोपी अमोल बारगजे हे इनोव्हा क्रिस्टा MH 15 GA 6125 गाडी घेऊन वाहनाच्या मागे येऊन सदर विठे घाटात संगनमताने आरोपींनी आयशर गाडी बारदान व लायटरच्या सहाय्याने पेटवून दिल्याचे निदर्शनास आले आहे. पेटवल्यानंतर आरोपी सागर नवले याने बनावट तक्रार दाखल करत वाहनाच्या हप्त्यापासून सुटका मिळवण्याचा प्रयत्न केला. सदर गुन्ह्याचा तपास राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, पोलीस सहाय्यक निरीक्षक माळोदे व पोलीस SR Pawar हा तपास करण्यासाठी विशेष परिश्रम केले आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे सह उपसंपादक किशोर मोहिते, राजूर.